आज आपण गणपतीची जी कार्यशाळा आहे, तिथं आपले गणपती बनवायला देतात, तिथं आपण व्हिजिट देणार आहे. तिकडे आपण जाऊया, बघूया कसं काय काम चाललं आहे ते. हे आपलं घर आहे. हे महादेव हातणकर यांचं हे बाजूला घर आहे. आपण चालू झाला कार्यशाळेकडे गणपतीच्या. इकडे समोर चिच्चेखाल यांचं घर आहे, उमाजी हातणकर यांचं घर. हे पांडुरंग तात्या यांचं घर आहे इकडे. हो, आम्ही हे गुंता त्यांचं घर आहे. पांडुरंग तात्या, काय म्हणतात? तब्येत बरी आहे? आलो जरा गणपती शूटिंग करतो जरा. हो आम्ही <laughs> हे चिच्चाखाल्यांचं घर आहे इकडे समोर. अरे मस्त. ये, ये, ये. ना, गणपतीचा. काय हो? काय म्हणत, बरं आहे ना? <laughs> हे चोगले, हे उमाजी चोगले यांचं घर आहे. हां, नाही, गणपती, गणपती दाखवतो तरी आता. हे आमचे पूर्व विभागाचे गावकर यशवंत हातणकर यांचं इथे वरती हे घर आहे. चला, आपण जरा कार्यशाळेकडे जाऊया. हे आमचे शिक्षक आहेत, संजय हातणकर. लक्षात ठेवा. आज त्यांची रजा आहे, रविवार आहे ना.
हे आपले गणराज आर्ट्स, इथे आपले गणपती बनवले जातात. आपण जाऊया आतमध्ये, जाऊन बघूया. या आपण जाऊया आता कार्यशाळेमध्ये जाऊया. हे बघा, हे सर्व इकडे गणपतीसाठी साडूची माती आणलेली आहे. माती आहे इकडे. हे बघा इकडे. हे बघा, हे नमस्कार, हे बंडू सुतार आहेत.
पांचाळ.
पांचाल त्यांना आम्ही कृष्णकांत पांचाल त्यांना आम्ही म्हणतो बंडू सुतार.
कृष्णकांत.
त्यांचं खरं नाव आहे कृष्णकांत पांचाल. हे गेले लहानपणापासून हे गणपतीचं काम करतात. त्यांच्या म्हणजे वडिलोपार्जित हे काम आहे त्यांचं. आणि हे माती कुठून आणता तुम्ही?
माती ही गुजरातची माती राजापूरला येते.
हे जे गणपतीसाठी जी साडू माती आहे ती गुजरातवरून येते यांच्याकडे. आणि बहुतेक त्यांच्याकडे गणपती जे आहेत ते आमच्या हातणकरवाडीतले आहेत. आणि ह्यांचं मूळ आमच्या गावातलेच आहेत, पण हे त्यांची वाडी आहे भरडवाडी म्हणून. आणि इकडे गणपती आता आमच्या वाडीतले त्यांच्याकडे 75 गणपती आहेत. आता सध्या त्यांचं काम घडवण्याचं चालू आहे. अजून फायनल कलर बिलर मारायचं आहे. तो मारल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवूच. पण सध्या त्यांचे गणपतीला पॉलिश बिलिश मारायचं चालू आहे त्यांचं. इथेच सध्या राहतात. त्यांचं जेवणाबिवणाचं इकडेच सध्या आहे त्यांचं. हे बघा इकडे सध्या इकडेच आहेत ते. आमच्याच गावातले आहेत, भरडवाडीतले. आणि त्यांच्याकडे जास्त जास्त साडू मातीचेच गणपती आहेत. क्वचित आहेत त्यांच्याकडे. कुठली माती म्हणतात त्याला?
झाडू माती.
POP ना?
POP आहे.
हां, POPचे आहेत. हे बघा, तुम्हाला मी दाखवतो.
आता येणार आहेत POP.
आता POची पण येणार आहे. बघा, हे सर्व आहेत बघ. हे आता लाईट गेली आहे इकडे, त्यामुळं थोडा कधी अंधुक दिसेल, अंधार आहे थोडा. हे बघा, हे सर्व माती साडू मातीचे आहेत. हे बघा इकडे ठेवलेले आहेत. आता याला कलर बिलर आता चालू करतील या 5-6 दिवसानंतर. तेव्हा आपण मी आलो मग गावी तर इकडे दाखवणार परत तुम्हाला. हे बघा, हे वरती आहेत ते POPचे आहेत या साईडला. हे खाली सर्व आहेत ते साडू मातीचे आहेत. त्यांच्याकडे सध्या 75 गणपती ते बनवतात आमच्या वाडीतले. हे बघा.
त्यांच्याकडे शाडू मातीचे जे आहेत हे 1 फुटापासून ते 2.5 फुटापर्यंत त्यांच्याकडे गणपती आहेत, ते बनवतात. 1 फुटापासून ते 2.5 फुटापर्यंत. आणि जे ह्याचे आहेत POPचे आहेत ते त्यांच्याकडे आहेत 3-3.5 फुटापर्यंत आहेत त्यांच्याकडे. अजून गणपती काही यायचे बाकी आहेत POPचे. लाईट गेली आहे त्यामुळे जरा काळोख दिसतोय. कलर बिलर मारायचा बाकी आहे. ते बघा, हे हातबीत बनवलेले आहेत असे, ते जॉईन करायचे आहेत. हा त्यांचा साचा आहे गणपतीचा. हा इकडे साचा आहे, हा इकडे गणपतीचा साचा आहे. हे त्यांच्याकडे ते चक्र गणपती फिरणारे हे, हा इकडे साचा आहे. तुम्ही तिकडे तुमच्या तिकडे पण बनवता का?
हा, घरी पण आहेत.
त्यांच्या घरी पण त्यांच्याकडे गणपती बनवतात. इथून एक 3 किलोमीटर लांब आहे त्यांचं घर, आमच्याच गावातले आहेत, भरडवाडीतले. आम्ही म्हणतो इकडे बंडू सुतार, पण त्यांचं नाव आहे खरं कृष्णकांत पांचाळ.
सुतारच. <laughs>
सुतारच आहेत हो. त्यांना नागपंचमीचे नागोबाचे नाही बनवले का? ना, अजून नागपंचमी आता आले 8-10 दिवसावर, अजून बनवायचे बाकी आहेत नागोबा.
हा हा बनवले. बनवले बनवले, थोडे बनवले.
कुठे आहेत बनवले? इथे आहेत,
आहे तिथे बॉक्समध्ये.
दाखवा. बनवलेले आहेत त्यांच्याकडे, दाखवत आहेत ते उघडून.
हे होतात ना, खराब होतात.
अजून त्यांना बनवायचे पण बाकी आहेत. हां, हे बघा, हे बघा, असे बनवणार आता ते. बस आतमध्ये पण आहेत. हे बघा, तर नागपंचमी आले 8-10 दिवसावर आले. हे बनवलेले आहेत, अजून बनवायचे आहेत. म्हणजे अजून नाही म्हटलं तरी एक 75 एक रुपये अजून बनवायचे आहेत ना. प्रत्येक एक 60 एक तरी त्यांना लागतात.
60 एक 60 एक लागतात.
असं आहे. हा त्यांचा संपूर्ण इकडे बघा पेटारा ठेवलेला आहे, खजिना पूर्ण. इकडे गणपती आहेत, हे बघा, इकडे पण सुकायला ठेवलेत गणपती.
अरे.
हे बघा इकडे, हे बघा, आमचा पण गणपती तुम्हाला दाखवतो, अजून कलर मारायचा बाकी आहे. हा बघा, हा जो आडवा ठेवलेला आहे हा आमचा गणपती आहे. हा बघा, हा बघा इथे हा जो आहे ना हा आमचा गणपती आहे माळे यांचा. अजून कलर बिलर सर्व मारायचे बाकी आहेत. हे बघा हे कसे आहेत.
चहा करू काय?
हम्म.
जरा घ्या.
नको नको.
नाही, तुम्ही आला म्हणून.